एक मात्रायुक्त शब्द, ए काराचे शब्द, लेखन वाचन सराव. केशव लेखी निवेदन दे. केशव लेखी निवेदन दे. रेवती पेपर घेऊन ये. रेवती पेपर घेऊन ये. सेठ सगळे कपडे घेऊन आले. सेठ सगळे कपडे घेऊन आले. तेजस केळी घेतली का? तेजस केळी घेतली का? बेबीचे केस काळे आहे. बेबीचे केस काळे आहे. इकडे तिकडे वरचे वारे पाहू लागले. इकडे तिकडे वरचे वारे पाहू लागले. हिरवे पेरू पडले आहे. हिरवे पेरू पडले आहे. रामाने सेतू तयार केला. रामाने सेतू तयार केला. मेनका हिरवे पेन टेबलवर ठेव. मेनका हिरवे पेन टेबलवर ठेव. जेथे झाडेझुडे तेथे पाऊस पडे. जेथे झाडेझुडे तेथे पाऊस पडे. आपले खाणे पिणे वेळेत असावे. आपले खाणे पिणे वेळेत असावे. केदार सगळे चमचे बाहेर ठेव. केदार सगळे चमचे बाहेर ठेव. चमकते तारे आपण कधी पाहिले का? चमकते तारे आपण कधी पाहिले का? केबरा ताजे ताजे मासे घेऊन ये. केरबा ताजे ताजे मासे घेऊन ये. महेशने पेटी पेटवली. महेशने पेटी पेटवली. देवळात देणगीची पेटी ठेवली आहे. देवळात देणगीची पेटी ठेवली आहे. मेघाची वेणी आईने घातली. मेघाची वेणी आईने घातली. चिमणीचे घरटी खाली पडले. चिमणीचे घरटी खाली पडले. सगळे शेतावर चालले आहे. सगळे शेतावर चालले आहेत. सारे शिकूया पुढे जाऊया. सारे शिकूया पुढे जाऊया.